पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात कांद्याचा प्रश्न ज्वलंत आहे. याच कांद्याच्या प्रश्नावरून खासदार अमोल कोल्हे आणि आमदार वळसे पाटील एकेकाळी एकसंध राष्ट्रवादीत असलेले नेते भिडलेले आहेत.
शेतमालाचे भाव ठरवतं कोण? केंद्र सरकार. पुढाकार घ्यायची जबाबदारी कोणाची? मग त्यांना विचारलं पाहिजे ना प्रश्न की कांद्याला भाव नाही, तुम्ही कुठल्या सिरियलमध्ये बिझी आहात? आम्हाला विचारलं तर काय चुकीचं नाही, पण त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
ज्या पद्धतीनं आंध्र प्रदेश सरकारनं आंब्याच्या बाबतीत बाजारभाव गडगडले, आंध्र प्रदेशला घाईघाईने हे पॅकेज दिलं, तर आपण याच सरकारच्या, याच भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून सत्तेचा मलिदा जर खात असाल तर त्याच सरकारला कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाब विचारण्याचं धाडस आणि हिंमत सुद्धा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी ठेवावं, एवढीच माझी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.